नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आजचा विषय निलंबन कालावधी नियमित करण्याचे अधिकार प्रत्यायोजित करण्याबाबतचा वित्त विभागाकडील शासन निर्णय दिनांक 25 एप्रिल 2007 अन्वये निलंबन कालावधीबाबत घेतलेला निर्णय. तर आपणा सर्वांना पुनश्च एक विनंती आहे, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विचार कसला करताय? चॅनलवरील माहिती आवडत असेल तर करा सबस्क्राईब. तर आपण आता बघूया शासन निलंबन कालावधी नियमित करण्याचे अधिकार प्रत्यायोजित करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाकडील शासन निर्णय दिनांक 25 एप्रिल 2007. ह्या शासन निर्णयामध्ये 1 ते 3 असे संदर्भ देण्यात आलेले आहे. पहिला संदर्भ आहे 2 जून 2003, दुसरा संदर्भ आहे 26 जून 2006, तिसरा संदर्भ आहे 16 फेब्रुवारी 2015. शासन निर्णयाची प्रस्तावना. महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, स्वेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने. नियम 1981 मधील नियम 72 नुसार निलंबनाच्या कालावधीसाठी द्यावयाचे वेतन व भत्ते व सदर अनुपस्थितीचा कालावधी नियमित करण्याचे पूर्ण अधिकार हे वेतन व भत्त्याचे प्रदान व सदर अनुपस्थितीचा कालावधी नियमित करण्याचे आदेश काढण्यास सक्षम असलेल्या प्राधिकाऱ्यास शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 2 जून 2003च्या परिशिष्ट 1 मधील अनु क्रमांक 8 अन्वये प्रत्यायोजित केले आहेत. प्रशासनात गतिमानता येण्यासाठी निलंबन कालावधी नियमित करण्याबाबतचे अधिकार प्रत्यायोजित करणे आवश्यक आहे. त्यानुसार निलंबन असमर्थनीय असलेल्या व निलंबन असमर्थनीय नसलेल्या अशा दोन्ही प्रकरणात निलंबन कालावधी नियमित करण्याबाबतचे अधिकार प्रत्यायोजित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाचा निर्णय बघूया आपण. महाराष्ट्र नागरिक सेवा पदग्रहण अवधी, स्वेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम 1981 मधील नियम 72 प्रमाणे निलंबनाच्या कालावधीसाठी द्यावयाचे वेतन व भत्ते व सदर अनुपस्थितीचा कालावधी हा कामावर व्यतीत केलेला कालावधी मानण्यात यावा किंवा कसे हे नियमित करण्याबाबत प्रचलित कार्यपद्धतीनुसार जी प्रकरणे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मान्यतेसाठी सादर करण्यात येतात अशा प्रकरणांपैकी निलंबन समर्थनीय असलेल्या प्रकरणी निलंबन कालावधी नियमित करण्याचे अधिकार संबंधित प्रशासकीय विभागाचे मंत्री तसेच माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे असलेल्या विभागांबाबत त्या विभागांचे राज्यमंत्री यांना प्रत्यायोजित करण्यात येत आहे.
महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, स्वेत्तर सेवा आणि निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम 1981 मधील नियम 72 प्रमाणे निलंबनाच्या कालावधीसाठी द्यावयाचे वेतन व भत्ते व सदर अनुपस्थितीचा कालावधी हा कामावर व्यतीत केलेला कालावधी मानण्यात यावा किंवा कसे हे नियमित करण्याबाबत प्रचलित कार्यपद्धतीनुसार जी प्रकरणे माननीय मुख्यमंत्री, माननीय मंत्रिमहोदयांकडे मान्यतेसाठी सादर करण्यात येतात, अशा प्रकरणी पुढील नमूद बाबींचे अधिकार संबंधित प्रशासकीय विभागांचे सचिव यांना प्रत्यायोजित करण्यात येत आहेत. त्यातील मुद्दा क्रमांक 1, निलंबाधीन शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध सुरू करण्यात आलेली शिस्तभंगाची किंवा न्यायालयीन कारवाई समाप्त होण्यापूर्वी त्या कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास. दुसरा मुद्दा आहे निलंबन असमर्थनीय असल्यास. तिसरा मुद्दा आहे निलंबन असमर्थनीय आहे मात्र कर्मचाऱ्याविरुद्ध चालू असलेली कारवाई समाप्त होण्यास ज्या कारणामुळे विलंब लागला आहे त्याचा संबंध प्रत्यक्षपणे शासकीय कर्मचाऱ्याशी जोडता येण्यासारखा आहे असे प्रशासकीय विभागाच्या सचिवांचे मत असल्यास. मुद्दा क्रमांक 3, प्रकरणे सामान्य प्रशासन विभाग व वित्त विभागात सादर करण्यात येऊ नयेत. 4, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 201704251544325705 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यापूर्वीचे निलंबन व विभागीय चौकशी बाबतचे शासन निर्णयांचे व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते आपण बघू. ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी व अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेली आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी हे चॅनल जबाबदार राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ शासन नियम व शासन निर्णयांचे वाचन करावे. सदर त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आपले ग्रामविकास ई सेवा चॅनलतर्फे खूप खूप आभार. बघत रहा ग्रामविकास ई सेवा चॅनल. धन्यवाद.